धोधो पाऊस आणि पावसातून खऱ्या अर्थानं सर्वस्व संपलेला हा शेतकरी राजा. प्रश्न आहे की सर्व गोष्टी त्याच्याच मुळावर का? पोरीप्रमाणे लेकीप्रमाणे ज्या वासराला गाईला जीव लावला, जनावराला जीव लावला, तेही डोळ्यासमोर मरताना दिसलेत. काहीच्या हजारो कोंबड्या वाहून गेल्या, काहीच्या शेळ्या खुट्याला बांधलेल्या होत्या, अचानक पाऊस चालू झाला, त्याच्यात त्या मरण पावल्या. काहीच्या म्हशी मरण पावल्या, काहीच्या गायी मरण पावल्या, काहींनी अख्खे हयात करून घर बांधलं, त्या घरात पाणी शिरलं म्हणून अख्खा घरातला संसार रस्त्यावर मांडून भर पावसात काढावा लागला. देवा प्रश्न आहे, 4200 रुपयाच्या सोयाबीनला 6000 रुपये भाव मिळावा म्हणून शेतकरी रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी बेजार होता. तो भाव देण्याचं लांबच राहिलं, त्या घरात पाणी शिरलं, ती सोयाबीनही गेली, घरातल्या सर्व वस्तूची नासधूस झाली. कुठंतरी आता सोयाबीन येणार आहे, कुठंतरी कापूस येणार आहे, कुठंतरी मूग येणार आहे, कुठंतरी हरभरा येणार आहे, कुठंतरी महत्त्वाची गोष्ट जे जे पीक त्यांनी पेरण्याचं असते हे ना उडीद येणार आहे. आणि याच्यातून माझ्या मोठ्या पोरीचं लग्न, लहान पोराच्या ट्युशनची फीस, त्याच्यापेक्षा लहान आहे ती 8वी 9वीला शिकायली आहे, अशा अनेक समस्या आणि प्रश्न आहे. आता हे पुढचे 8 महिने काढायचे कसे? सावकाराकडून घेतलेले पैसे, त्याच्यानंतर शेतात खत बी बियाण्यासाठी घेतलेले पैसे ते कसे परत करायचे? आणि जगात कोणतंही नाटक दाखवता येते, पैशाचं नाही. त्याच्यातून त्यानं स्वतःला सावरायचे कसं? पोराच्या ट्युशनची फीस भरायची, ती त्यानं भरायची कुठून? मोठ्या पोरीच्या लग्नाचा प्रश्न आहे आणि कोणीही कोणाला समजून घेणार नाही आहे. इथं 3 गोष्टीचा सन्मान होतो, एक तर मालमत्ता लागते, एक तर सत्ता लागते, नाही तर बुद्धिमत्ता लागते. मालमत्ता गेली वर्षानुवर्ष चंद्रसूर्य तारे आहेत तेव्हापासून आमच्यापर्यंत नाही, पोटापुरतं पिकवतो, त्याच्यातून उरलेलं देशाच्या हितासाठी आम्ही काय करतो, वाटून देतो, त्यालाही मोबदला मिळत नाही आहे. नोकरदार वर्ग असेल किंवा प्रशासनातला असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल, जर एखादा कांदा 20 रुपये किलो झाला तर प्रत्येकाच्या पोटात दुखायला लागतं. मेथीची जुडी मागताना 10 रुपयाची जुडी म्हणल्याच्या नंतर आपसूक आपल्या तोंडातून शब्द येतो, एवढी महाग कसं काय? तर प्रश्न आहे, त्या शेतकऱ्यांनी अख्खी अहोरात्र घालून, महत्त्वाची गोष्ट शेतातल्या अंगातला घाम त्या शेतात त्या पिकासाठी काय केलेलं आहे तर रुजवलेला आहे, पण त्या घामाचा देखील मोबदला आज आपलेच दलिंदर काही घेत नाही आहेत, काही देत नाही आहेत, त्यांना कोणी सहकार्य करत नाही. म्हणून मी आवर्जून सांगेल की तुम्ही आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही फिरा, पण त्या शेतकऱ्यांना केवळ आश्वासन देऊ नका, धुऱ्यावर बांधावर जाऊन त्यांच्यासोबत फोटो काढून त्यांना भावनिक करू नका, त्यांच्याच घरात चहा पिऊन त्यांनाच उग्या आगाऊ डायलॉग देऊ नका. खऱ्या अर्थानं मदत करा, पाठपुरावा करा. शेतीचे पंचनामे करायची गरज नाही आहे. प्रत्येकाच्या घरात पाणी शिरलेलं आहे, प्रत्येकाच्या शेतात पाणी शिरलेलं आहे, म्हणून सरसगट त्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी करा. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणूक आहे, प्रत्येकजण येईल, आपल्याला भावनिक करेल, पण त्या भावनिकतेचा विचार आपल्याला करायचा नाही. येणाऱ्या काळात महत्त्वाची गोष्ट, आपल्या समस्या ज्यांनी जाणल्यात, ज्या समस्या ज्यांनी ओळखल्यात आणि आपल्या मदतीला जे धावलेत त्यांच्यासाठी आपल्याला धावायचे. पण शेतकरी राजा ज्याला जगाचा पोशिंदा म्हणतो, आज प्रश्न आहे त्याच्या जगण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेकांना घर सोडावं लागले, अनेकांचं घर देखील वाहून गेले, अनेकांनी पाळीव प्राणी देखील वाहून गेले. अनेकांना महत्त्वाची गोष्ट, काल परवा त्या हिंगोलीचा व्हिडिओ पाहिला, अरे तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येकांच्या हृदयाला चिरकाप येईल असा तो व्हिडिओ होता. म्हणजे अख्खी अहोरात्र घालून जे कमवलंय तेही डोळ्यासमोर निघून जात असताना काय त्या शेतकऱ्यांना वाटलं असेल. तर देवा तू आहे आणि खरंच आहे, तर मग हे नेहमी दुःख शेतकऱ्याच्याच वाट्याला का? नेहमी त्यांनी काय पाप केलं बाबा की जे ते उठतो कुठलंही संकट त्या शेतकऱ्याच्याच वाट्याला का? काय ते स्वप्न असेल रे? म्हणजे खऱ्या अर्थानं भविष्य घडवणं कशाला म्हणतात, तर काहीतरी उचलायचं, मातीत टाकायचं आणि त्याच्यावरून काहीतरी निर्माण होणार आहे आणि आपलं चित्र बदलणार आहे, हे स्वप्न तो शेतकरी पाहतो. पण ते स्वप्न धुळीस मिसळत असेल तर मला सांगा, 5 एकर 10 एकर शेती असणाऱ्या शेतकऱ्यांच्या लेकरांना वाटतं यामुळेच शेतकरी होऊन मला मालक म्हणून जगण्यापेक्षा कुठतरी नोकरी करून नोकर होऊन जगण्यापेक्षा तरुण पिढी प्राधान्य देते. याचं कारण या बापाला कष्ट करताना पाहिले, माईला कष्ट करताना पाहिले, बहिणीला कष्ट करताना पाहिले, पण घरात काहीच उरलं नाहीये, घरात काहीच उरलं नाही. काल पोळ्याचा सण होता, त्याच पोळ्याच्या सणाला ज्या बैलाला लेकाप्रमाणे जीव लावलाय तो बैल जर मरण पावला असेल तर त्या शेतकऱ्याला काय वाटलं असेल, त्याला ते दुःख सांगायचं कोणाला? आणि म्हणून केवळ सेल्फी घेणं, बांधावर जाऊन फोटो करणं आणि आम्ही मदत करण्यास तत्पर आहोत हे म्हणण्यापेक्षा जे तुमच्याकडं आहे, मी तर म्हणतो आपल्या दुर्डीत भाकर आहे, आपल्या ताटात भाकर आहे, तर लोकांच्या ताटात भाकर नाही, तर आपल्या दुर्डीतली भाकर वाळण्या अगोदर त्या ताटात पडत असेल तर ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती आहे. महाराष्ट्रातल्या तमाम 288 आमदारांना कळकळीची विनंती आहे, महाराष्ट्रातल्या तमाम 78 विधान परिषदेच्या आमदारांना कळकळीची विनंती आहे आणि महाराष्ट्रातल्या तब्बल 48 लोकसभेच्या खासदारांना, महाराष्ट्रातील तब्बल 19 राज्यसभेच्या खासदारांना विनंती आहे, तुमचं योगदान या 10-12 दिवसामध्ये सरसकट दिसायला हवं, नाहीतर तुमचा प्रतिस्पर्धी तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये कोणीतरी आगळा वेगळा असेल. आणि म्हणून खऱ्या अर्थानं पुन्हा तुम्हाला तुमच्या सत्तेमध्ये विराजमान व्हायचं असेल तर आमच्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर या 5-6 दिवसामध्ये तुम्ही केलेल्या मदतीमुळं चेहऱ्यावर हास्य यावं, त्याचं दुःख त्यानं विसरून जावं आणि त्याला नवं चैतन्य उभारीनं उभारता यावं, ही मदत तुमच्याकडून होता काम आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराला नोकरी का प्रिय आहे आणि त्या नोकरीमध्ये घोटाळे होतात, त्या नोकरीमध्ये वसुलीबाजी लागत असेल तर त्या शेतकऱ्याला शेवटी आपलं कोणीच नाही म्हणून गळफासाशिवाय पर्याय राहत नाही. मग याला कारणीभूत कोण आहे, तर याला कारणीभूत या ठिकाणची व्यवस्था आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम प्रत्येक लोकप्रतिनिधींना कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या काळात ज्यांनाही पुन्हा लोकप्रतिनिधी व्हावं अशी खुमखुमी वाटत असेल त्यांनाही विनंती आहे, आपल्याकडे प्रमाणापेक्षा अधिक आहे तर ते कुठतरी या शेतकऱ्याच्या पदरात पडायला हवं, त्याच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण व्हावं. त्याच्यासमोर अनेक प्रश्न आहेत, मोठ्या मुलीच्या लग्नाचा प्रश्न आहे, सावकाराकडून घेतलेल्या कर्जाचा प्रश्न आहे, लेकराच्या फीसचा प्रश्न आहे आणि असे अनेक संकट त्याच्या वाट्याला असतील तर क्लासमध्ये देखील फीसच्या स्ट्रक्चरमध्ये उद्या पुन्हा नव्यानं मी बदल करत आहे, कारण आपल्याकडे जे आहे ते द्यावा लागेल. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. याचा अर्थ त्या देणाऱ्याकडून देण्याची प्रवृत्ती प्रत्येक माणसानं घेतल्याशिवाय सध्याचा काळ बदलणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातलं प्रत्येक पोरगं सरकारी नोकरीच्या नादी लागण्याचं एकमेव कारण आहे, कारण कुठतरी काम करायचे, कुठतरी काबाड कष्ट करायचे, अख्खा घाम त्या मातीत टाकायचा आहे, पण त्याचा मोबदला भेटल का नाही हे चिंताजनक परिस्थिती आहे. म्हणून हा शेतकरी जगला पाहिजे, कारण तो जगला तर आपण जगणार आहे. ज्याला जगाचा पोशिंदा म्हणतात त्या पोशिंद्याचे थोडे 10-12 दिवस वाईट आहेत, या वाईटाच्या काळात त्याला मदत करा. येणाऱ्या काळात चंद्र सूर्य तारे असेपर्यंत आत्तापर्यंत शेतकऱ्याने तुम्हाला मदत केलेली आहे आणि तो कृतज्ञ आहे, तो कधीच केलेली मदत विसरत नाहीये. म्हणून या जगाच्या पोशिंद्याला भरभराटीनं सर्वांनी एकत्र येऊन साथ देऊया, हीच कळकळीची विनंती. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.